वारकरी इकडून चालतेत इथं, चालत चालत निघालेत. होय, पंढरपूरला चालले काय? अरे वा वा वा, मस्त मस्त, छान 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 छान. सगळे निघाले तिथे. वा वा वा, कशी लाईनीत सगळी पदशीर, सगळे हसत आनंदात. थोडी महाग राहते तिथं कोणी, पण निघाले तिथे ना आज हवा. आणि इथं आहे ना जात असताना ना की आम्हाला एक इथं कोणी केलंय काय केलंय माहित नाही बरं का, पण इथं बहुतेक ही वारकरी वारीचा हिस्सा वाचतोय का काय, वारकऱ्यांना खास झोपण्यासाठी केलेलं आहे काय बघा. इकडं स्वयंपाक चाललाय, ही दिंडी असते काय? आज काय बेत आहे काय जणू,
त्याला उकडते त्याला
काय बेत आहे आज ही?
आणि मग त्याला
काय बनवायचंय?
बट्टी बनवायची आहे बट्टी.
आईला कसली बट्टी काय
सोयाबीन.
असं आहे का?
सोयाबीन, गहू, मक्का, तेल, ओवा.
असं आहे का? तेल ओवा. बर, असं आहे काय?
हा, याला असं कापायचं, उकडून काढायचं आणि वरणात चुरून खायचं.
बर, संध्याकाळची तयारी चालली.
हा.
अरे वा वा वा, मस्त मस्त, छान. बघा संध्याकाळची तयारी चालली मित्र मैत्रिणी नो जेवायची. कुठल्या गावची दिंडी या?
सिल्लोड तालुका.
हा, सिल्लोड.
सिल्लोड तालुका.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
200.
200 लोक आहेत काय? बरेच लोक आहेत. काय म्हणता माऊली?
बस तुम्ही आता तिथे होते ना कार्यक्रम?
हा, तिथं होतं की, तिथं होतं. मी हिडिओ काढतो, तुमचं घरी पोचावतो सगळ्यांचं.
आम्ही करत काय?
हा नाही, मी पहिल्यांदाच बघतोय, मी पहिल्यांदाच बघतोय ही.
तुमच्या गावाला नाही करत का? जेवायला या.
जेवाय नाही, आता पुढे जाणार, संध्याकाळ होईल. असं द्या आता, हे ज्याला माहिती आहे त्यांनी कमेंट करा. हो का, ही एक दिंडी हा. हा, तो का तिथे लिहिलंय कराडकर. ओके, काय काय म्हणता माऊली?
तालुका तुमचा?
आम्ही बारामती.
हो का?
बारामतीचा आम्ही. Ravi Shinde चॅनलला सर्च करा, येईल तुमचंही. येतंय, Ravi Shinde चॅनलला येतंय. हा, अहिल्यादेवी होळकर, बरोबर. 2025 पहिलीच आहे वार दिंडी. आता बघू शकताय, असं असतं ट्रॅक्टर जुगाड सगळं. जय अहिल्या, अहिल्यादेवी होळकर. असं थांबले दिंडे. इथं वारकऱ्यांचं काय चाललंय? तुम्हाला इथला माहोल आवडतो हो, मी धावलेलं म्हणून मी धावतोय की एकंदरीत इथं हा का दवाखान्याच्या सुविधा आहे. अरे वा वा वा, पुढं काहीतरी हाय विषय. एक मिनिट, पाण्याची बाटली तिथनं दिली मला, ही आधी आत ठेवतो. मेडिकल सेवा आहे ह्या साईडला, काहीतरी हाय, दवाखाना दिसतोय.
कोणत्या कंपनी मार्फत आहे हे?
महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासन.
महाराष्ट्र शासन आहे का? बर, महाराष्ट्र शासनतर्फे वारकऱ्यांचं पाय दुखत होतं, पाय दुखू नाही तर म्हणून हो का त्याच्यात घातलं. कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का? वा, मस्त वाटतंय, छान वाटतंय. खास वारकऱ्यांच्या सेवेसाठी. वा, मस्त. काय म्हणता? जय हरी, रामकृष्ण हरी. <laughs> आ काय नमस्ते. तुम्ही इथलंच का?
दहिवडी बांधकाम.
दहिवडी वय असं आहे का? बर बर. महाराष्ट्र शासन आजच्या दिवस, उद्याच्या दिवस का जाग्यापर्यंत जास्त रे ही. मग ही तुम्हाला कुठं ना जाई मसनी आणा न्या. तुम्ही बी यांच्या बरोबर आहे. अरे वा, मस्त. असू द्या. हाय आलो जरा हेडीव काढून थोडा, बंद करत नाही आता. कसे झोपल्यात निवांत, एकदम रिलॅक्स मध्ये. तिकडे बी आहे काय ते झोपायला, ही वारकऱ्यांना झोपण्यासाठी. बघा निवांत आहे का, काय टेन्शनच नाही.
त्याची स्वच्छता राखणे तसेच तात्पुरते
चार्जरची सुविधा इकडे बघा.
अशा एक ना अनेक स्वच्छता विषयक सर्व सुविधा
अशी सुविधा केल्या पाहिजे. चार्जरची सोय केली, तशी इंटरनेटची सोय केली तर लय उपकार होतील बरं का. पण काय करावं, बघा बघा, चार्जिंगला लावलाय फोन. तिकडे 20 रुपये, इथं फुकट आहे, इथं काय टेन्शन नाही. फक्त चार्जर घेऊन यायचा आणि चार्जिंगला लावायचे असं आहे. प्रत्येक वारकऱ्यांकडे फोन यायचं. कुठल्या गावचं माऊली? कुठलं गाव? हा, कोरेगाव. असं आहे. दिंडीत आहे काय? असं आहे वय. बर बर. तुम्ही कुठल्या गावचं माऊली? हा, परभणी. बघा परभणी. हे माऊली कुठले आहेत? परभणीच आहेत काय? झाला का चार्जिंग? लावलाय वय. बर बर, चाललाय. बघा चार्जिंगची कशी सिस्टीम आहे, एकदम मस्त. असं चलू द्या, चलू द्या. निवांत झोपले तिथे. आणि इथं आलं की हो का काय हो नाही हो का मोबाईल निवांत माऊली झोपले. एखाद्याने उचलून उचलून नेला तर, पण तशी नाहीत कोण नेत. इथं चोर येत नाही.
मार्गावरील गावामध्ये
इथं काहीतरी कार्यक्रम असणार आहे संध्याकाळी, 100% असणार आहे.
पाणी पुरवठा, महिला स्नानगृहे,
तिकडे झोपलं पाठीमागच्या साईडला दिंडी आहे.
चार्जिंग सुविधा, पेट्रोल पंप, मदत केंद्र आणि याचबरोबर आपल्यासाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सेवा या सर्वांची माहिती
निवांत झोपल्यात वर. कुठल्या गावचं माऊली? गाव कुठलं? कराडचे आहेत का? बर.
गुगल लोकेशन मॅप आपल्याला
कुठल्या गाव माऊलींचं? निवांत आराम चाललाय म्हणा. हा, आराम चाललाय. बर, चलू ना, चलू ना, आराम चाललाय.
हा QR code scan करा.
किंवा आलेली लिंक ओपन करा.
इकडं बी आहे. म्हणजे इथं काय काय आहे ते दावतोय हो तुम्हाला.
आपल्याला गावे दिसतील.
बघा, इथं बी चार्जिंगची सुविधा आहे. मस्त.
तरडगाव.
इकडं बी आहे.
समजा तुम्ही पाडेगाव या भागात असाल तर पाडेगाववर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ज्या गोष्टीची माहिती आपल्याला पाहिजे त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला हवे
हा, आता पहा. खरं तेच Ravi Shinde टाका. हा, तुमचं गाव कुठलं माऊली?
सिल्लोड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. अरे वा, मस्त. दरवर्षी आता वारील?
नाही, आता पहिल्या वेळेस.
अयो, पहिल्यांदाच आहे. चालले का तुम्ही त्या गाडीत बसून येत आहे?
पायी पायी.
पूर्ण टोटल जागेपासून आले. कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. पहिला अनुभव भारी वाटतं. हा? हा हा, घेतलं की. तुम्ही दिंडी काय माऊली? कुठली दिंडी, कुठल्या गावची?
हे आमचे संभाजीनगर.
संभाजीनगर. किती लोक आहेत दिंडीत?
तालुका सिल्लोड.
सिल्लोड. किती लोक आहेत?
आमचे 100 माणूस, 110 लोक माणूस.
110 लोक आहेत. आता मुक्काम का इथं का पुढं? पुढे का? हा, इथं आराम चाललाय. बर बर.
आता एक रातभर, 2 वाजता निघून.
हा, दरवर्षी आता किती वर्ष?
आता 6 वर्ष.
6 वर्ष झालं मित्रांनो, 6 वर्ष झालं. हा, मस्त. आणि हाई आता आराम चाललाय माऊल्यांचा. बघा किती निवांत झोपले, किती गाढ झोपले सगळे. एकदम असं मस्त झालंय. चला माऊली, चला चला. युट्यूब, फेसबुक दोईकड बी येणार, इंस्टाग्राम चौकड येत आहे. इथं खाली केलंय बरं का ह्यांनी. मी कट नाही करत, का माहिती का? एडिटचं लय झंझट राहतं. एडिट करायचं म्हणलं ना तर काय होतंय, ताण होतोय. ताण म्हणजे काय होतंय, जॉईंट करायचं म्हणलं की वेळ जातो. इकडं माऊली जेवण चाललंय माऊलींचं मस्त मध्ये. कुठल्या गावचे आहेत माऊली? औसा तालुका. अरे वा वा, मस्त जेवण चाललंय बघा. मिरचा, लोणचं, भाकरी घरनंच आणलेलं दिसतंय. हा? असं आहे. दरवर्षी येता का माऊली? दरवर्षी येता. कसं वाटतं वारीला?
नंबर 1.
छान वाटतं. नंबर 1. होय. ह्या माऊली पहिल्यांदा झाल्यात काय? 4 वर्ष झालं.
औसा तालुका, 10 वर्ष झालं आम्ही सारखं येतो वारी.
हायच.
हा, नंबर 1 ची वारी आहे.
बघा बघा, आणि ही खाण्याची मजा हितच आहे, कुठं बी नाही. हा.
ही जेवायची.
हा.
जुळायला घालायचं हो का असं.
हा, खायचं मस्त. हा, मिरची सुद्धा आणली बाबा रे, भाजू नका.
आता का जरा मिरची?
नाही, जेवण झालंय. लोणचं नाही, चलून द्या तुमचं, चलून द्या. असं येत आहे, फिक्स येत आहे, येणार, टीव्हीला येणार.
असं शर्ट काय झालं, घरनं निघाल्यावर घातला होता, ते आज परत फिरून तेच आलाय. पिण्याचं पाण्याचं साठी टँकर आहे तर बरं का, पण शक्यतो करून बिसलरी जास्त लोक आहेत ना, वारकरी काय करतात असं धुणं वगैरे धुते ते, हातपाय धुतात, कोणी पेते ते बी बिंदास, पण जास्त हे मिक्स केलेलं असतं काय त्याच्यात असे. आणि दुकानं हाटेल हाटेलाला हाटेल हाटेलाला हाटेल हाटेलाला कमीच नाही असं. असं ही माहोल आहे ना, तुम्हाला नाही कोणी बाकीची दावत इतकं व्यवस्थित आणि डिटेल की बाबा नेमकं वारीत काय चाललंय, कसं चाललंय, कशी परिस्थिती. मग मी तुम्हाला दावत असतो ते. मग सबस्क्राईब करा, लाईक बी करा जा, म्हणजे मोटिवेशन बरं वाटतं जरा जीवाला. आणि बऱ्याच जणांचं फोन आलं, म्हणले दादा आम्हाला अन्नदान करायचंय. आता ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे आहे, प्रोफाईलला दिला इंस्टाग्रामला नंबर. ज्यांना कोणाला करायचं असेल तर मला आधी कॉन्टॅक्ट करा. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, मी करतो पण इमानदारीने करतो, तसं काही नाही. म्हणजे कोणी म्हणतं चहा पाज दादा, बिसलरी वाट, कुठं काय कर, कुठं काय कर. कोणत्या गावचं माऊली? लातूरचे का? बर बर, दिंडी बरोबर.
उज्ज्वलानंद महाराजाची दिंडी आहे.
हा,
उज्ज्वलानंद बाबा महाराजाची दिंडी आहे.
ज्वालानंद का? हे समोरची का? अक्कलकोट.
अचल बेट.
अचल गेट, हा अचल बेट, बेट अचल बेट.
आपण कुठले माऊली?
आम्ही बारामतीच आहे.
बारामतीचे.
हा, चॅनल आहे आमचं. येत आहे तुमचं? येत आहे. दरवर्षी येता माऊली?
नाही माऊली.
पहिल्यांदाच आलाय. अयो कसं वाटलं बरं पहिल्यांदा आलं? बघा म्हणजे आता तुम्ही 5 जण आहे, 5 जणात पहिल्यांदा कोण एवढेच आलं?
नाही नाही, आमचे 7 वर्ष झालं माऊली.
7 7 वर्ष झालं.
वारी आहे माझी.
तुमचं?
माझी दुसरी.
दुसरी. तुमचं?
तिसरी.
तिसरं आहे.
माझं पाचवी.
पाचवं आहे आणि तुमचं पहिल्यांदा. बघा म्हणजे चला जय हरी रामकृष्ण हरी असं द्या. पहिल्यांदा बी लय लोक वाढले ती, प्रत्येक वर्षी लोक वाढते ती. आणि लोक असे कुठं बी झोपतात बिंदास. आहे का काय टेन्शन? काय टेन्शन नाही. आणि क्वालिटी दिसते का काय माहिती, क्वालिटी दिसते का काय? जय हरी माऊली.
हरी माऊली.
कुठल्या गावची दिंडी?
कुरुरी.
कुरुरी. ही समोरची काय? हा, अचल पेठ देवस्थान. बर बर, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
एक 600-700 आहे.
600 का? आईला बरेच लोक आहेत मग, बरेच वारकरी ते. मस्त छान. आता मुक्काम कुठं आजचा?
मोरया, मोरया हॉटेल.
मोरया हॉटेल पुढं. ओके, मस्त. माऊली दमल्यात आहे त्या, बसल्यात सगळ्या माऊली निवांत. पाय दुखायला लागले काय? हा, पहिल्यांदाच आलाय काय माऊली? दुसऱ्यांदा आलाय होय. तुम्ही? 3 वर्ष झाले. आता कसं वाटतं वारीत?
चांगले आहे, मस्त आहे.
छान वाटतं, मस्त वाटतं. अरे वा, असू द्या, चला चलून द्या, त्यांचा आराम चाललाय सगळ्यांना.
असं असं नाही, त्यांचा आराम चाललाय. आणि ही त्यांची दिंडी आहे, धावतो चला. ही असं असते तर महाराज लोक वेगळ्या वेगळ्या प्रकारे ना त्यांचं वाचू शकता. मस्त सजावले बैल फिल, बरेच लोक आहेत बरं का, पण दर्शन घेतात भाऊ. मग त्यांचं दर्शन करा. कोणत्या महाराजांची दिंडी आहे माऊली?
अचलबेट महाराज.
बर.
उज्ज्वलन महाराज.
दरवर्षी कितवं वर्ष आहे?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे, ओके. बैल बी जोरात आहे ते बघा कशी आहेत, नातखोळा आहे ती का नाही? हा खटाखट टकाटक मध्ये. चला ओके, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हाय इथं काय झालंय, फोन आलाय, फोन आलाय, म्हणा टाकायचं विसरलो. इथं काहीतरी हाय, काय सिस्टीम आहे बरं? अयो, ही मला वाटतं स्पेशल पाय चोळते वारकऱ्यांची सेवा, सेवा करायचं चाललंय, सेवा तेल. हा बसल्यात वारकरी निवांत. बरं हाय, हे सापडते पुढं बघू कुठलं आहे. वाचा तुम्हीच मित्रांनो, स्कॅन करा कोणाला काय पाहिजे माहिती घ्यायची असलं स्क्रीनशॉट, हा स्क्रीनशॉट मारा.
मागच्या वर्षी भेटलो होतो आपण आयडेक्स मध्ये.
अयो कुठं व? हा आयडेक्स, बरोबर बरोबर.
बरोबर की हो.
त्या नातेपुतीच्या पुढं का हो? राईट.
जेवण वगैरे केलं होतं आमच्यासोबत.
बरोबर, राईट. बघा म्हणजे भेटते तीच माणसं पुन्हा पुन्हा. नमस्ते, काय म्हणता? निवांत, लय निवांत बसले.
तुमच्याकडे व्हॅन गाडी होती का कोणती तरी गाडी होती आपलं बोलेरो.
हा. बोलेरो आणली होती, बरोबर, बोलेरो आणली होती. चरण सेवक होय ना? Thank you बरं का.
इंस्टाग्रामला आणि युट्यूबला बघत असतो.
होय ना? अरे वा, मस्त होय ना?
खूप सुंदर असं.
Thank you बरं का, thank you. थांबा थांबा, ते आराम करा गेला, चोळायचे चोळायचे पाय चोळायचे ते सगळ्यांचं. हो चला माऊली, येऊ का? चालू आहे व्हिडिओ, भेटू नेक्स्ट. तुम्ही जागेपर्यंत आहे? बर, भेट होईलच आपली मग. चला चला. हो का, ह्या पालखीला घोडा सुद्धा आहे बघा, कसा आहे घोडा. हा, नाद करायचा नाही घोड्याचा. असं आहे. फोन येत होता म्हणून मी थांबत होतो, पण बरेच जण म्हणले राहून देत जा रे दादा, राहून देत जा, तुमच्यासाठी म्हणून. चला ठेवतो चालू. अजून मला काय, मी 20 मिनटं करीन हो, पण 20 मिनिटाचा व्हिडिओ होतोय 12 GB. 12 GB loading करायचं म्हणजे सोपाच खेळ नाही. तुम्ही TV लावल्यावर कसं काय दिसतंय? TV लावून कोण कोण बघतंय तुम्हाला नाही कमेंट करता येणार, मोबाईलवरनं करा. जाऊन मोबाईलवर की आम्ही TV लावून बघतोय. तिथं ही कंपनी एक, कुठली कंपनी? सिद्धायू पिकनिक ऑइल टेबल. का माऊली, कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव हेच आहे.
हिथलंच आहे वय? जाग्यापासून आला तुम्ही?
देहू आळंदी.
देवा, आता निघाला वारी पोच करायला?
वारी आळंदी पंढरी.
बर बर, मस्त. अरे वा, तुम्ही कुठलं माऊली?
आम्ही.
कुरवली. कुरवली म्हणजे हितली इंदापूरचा? हा, हिकडली वय. बर बर बर, असं नाही. कुठल्या कंपनीतर्फे ही? हा, असं जागेपर्यंत सेवा चालू आहे पंढरपूर पर्यंत. अरे वा, मस्त सेवा चालू आहे तुमची. पेन.
मॅडम या इथं बसा.
बसा माऊली, पाय चोळायचे, पाय चोळून देते. बरं, असं नाही. चला, पंढरीची वारी असते, स्क्रीनला ह्याला लावते ती. आणि हे आता कसं झालंय, तुम्ही म्हणता गर्दी कुठे? अहो इथनं भयंकर लोक, कमीत कमी किती लाख पब्लिक सकाळ चालत गेले. आता निवांत झालं, पालखी पाठीमागे थांबली ना थोडे, तरी लोक चालत चालतच जात असते ते. असं आहे. असे दुकानं, कोणी चहा पित आहे रिलॅक्स मध्ये, सगळी अशी निवांत. कुठल्या गावचं माऊली? लातूर. तुम्ही सगळी लातूर, लातूरची सगळी दिंडीत आहे. बर, असं का, मस्त. चला, चहा पाणी चाललं होतं माऊलींचं. नाही नाही, चहा नाही. इकडं हे दुकानांचे खेळ सगळे निवांत एकदम रिलॅक्स. नारळ पाणी बी आहे, बिसलरी आहे. परत ह्या साईडला इकडं आहे शेंगा भाजते. शेंगा लय आवडीने खाते ते लोक वारकरी. भजी, शेंगा बघा ना, बघा शेंगा. शेंगा कशा किलो इथं?
शेंगा लय महाग आहेत.
तरी तरी 40 रुपये.
40 रुपये पावशेर.
मग मापात आहेत की थोडे भाजून देताय ना तुम्ही पण. सगळ्यात महत्वाचं वारकरी खात्यात आवडीने शेंगा खात्यात. असं तरकारी कुणाला लागली, बटाटे आहेत हो का, शेंगा असं द्या. ह्या साईडला वडापाव, भजी, असं हे दुकानात कागद हे सगळं मिळतंय. कुठल्या गावचे माऊली तुम्ही? बीडचे का? दरवर्षी येता वारी बरोबर? सेवा हॉटेल. अरे वा, मस्त. आम बारामतीचं आमचं चॅनल आहे. काय काय म्हणता? दरवर्षी आता होतो का, होतोय का व्यवसाय चांगला?
चांगला होतोय, चांगला.
भरपूर होतोय. हा, शेंगा मस्त शेंगा आहेत, गरम गरम.
भजी, वडापाव.
हा.
काय पाहिजे?
वडापाव, भजी पाहिजे ती होय.
होय, पाहिजे.
फक्त मागायचं, माऊलींनी मागायचं.
हा, माऊलींनी मागाय.
हा.
चहा 5 रुपये कट आहे.
कट आहे, पाचलाच आहे.
हा, पाचलाच आहे.
अरे वा, तुमच्याकडे स्वस्त आहे राव.
आणि 10 रुपयाला बॉटल आहे पाण्याची मोठी.
बिसलरी स्वस्त आहे.
हा, बिसलरी स्वस्त आहे.
कप एवढा 5 रुपयाला, बरं आहे. पण तुम्ही वारी बरं माऊली, वारी बरं. कुठलं गाव?
आमचं बीड.
बीडचं आहे वय. तुम्ही बीडचं. बर, चांगलीत का भजे दिलेत का कॉलेज? गार झाल्यात का? गार झाल्यावर नाही खावं, गरम गरम करून द्यायला पाहिजे होतं, पण असू द्या. चला माऊली, चला.
हा का, आलो इकडं दाढी बघा, दाढी चाललंय मस्त मध्ये खटाखट टाकाटक मध्ये. कापल बिलेट त्यांना मी जास्त डिस्टर्ब नाही करत, असं नाही. इथं ह्या माऊलींनी काय आणलंय बाबा? अयो शेंगा संपले की, असं नाही. इकडं ह्यांचं बी चाललंय मस्त मध्ये. ओ जो बघा कालच्या माऊली तर परत पुढं आले तर इथे. बाबा बाबा देवा पांडुरंगा, राम राम. कालचा व्हिडिओ गेला?
हो, गेला गेला, लाईक केलं तुम्हाला.
अरे वा, thank you. तुम्हाला कोलॅबरेट राहिलं करायचं.
हा, राहिलं. मी तेच बोलणार होतो बघा.
राहिलं. कोलॅबरेट राहिलं, मला ते सापडा ना तुमची आयडी.
असं काय का?
हा.
आता त्यांचे घरचे माणसं बोलले, भाऊ युट्यूबला व्हिडिओ पाहिला म्हणे काल.
हा हा बघितलं म्हणली का?
हा, हो, हो.
हा.
मस्त व्हिडिओ काढला.
बघा मनाने पोचलं का नाही?
हो, हो.
न काय करता अहो, ही मोफत सेवा आहे राव, ही सोपं नाही खेळ. बघा पुन्हा म्हणजे असं नशीब लागतं, म्हणजे हायच पुढं पुढं आणि सतत लोक. चप्पल तुटली होती कोणाची या?
हे माऊलीची.
ह्या माऊलीची. कुठलं माऊली?
आंबेजोगाई.
आंबेजोगाई का?
चालले होते ते समोरच्या विचारत 5 रुपये आहे का? म्हणलं माऊली काय लागत 5 रुपये? म्हणजे चप्पल पाडली. अरे म्हणलं मोफत आहे म्हटलं आणा.
इथं लिहिलंय की मोफत आहे.
त्यांनी बघितलं नाही ना हो.
हा हा
म्हणलं, आणा माऊली मोफत आहे म्हणलं.
अरे वा मस्त.
ते पण हसायला लागले म्हणजे खरं का दाटून म्हणलं हे बघा इकडं खरं कुठं माऊली.
हा, सुकलाल खंडू तरडे तरटे मोफत सेवा, आळंदी ते पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, संत रोहिदास नगर, मुकुंदवाडी ते कल्लेत माऊली. रामकृष्ण हरी. काय म्हणता माऊली?
काय चालली वारी, बाकी काय म्हणायचं.
हा, चालली वारी पंढरपूरला हा?
हा, वारी चालली पण.
ओके झाली का?
हा, मस्त तो का.
बॅग ओके झाली?
आणि चैनी सुद्धा ही पदर आणून चैनी विचार करा, फुकट फुकट शिवून देते.
बघून घ्या, चेक करून घ्या.
शिवून देते इथं. वा मस्त. तुम्हाला चांगल्या कमेंट सगळ्यांनी केल्या.
हो बरोबर.
छान सगळे म्हणले एकदम मस्त काम झालं. हा बघा, तुकडा पडलाय तिथं.
चहा घ्या ना, सांगतो ना चहा.
नाही.
कोण चहा घ्यावाच लागेल.
नाही, मी तुम्हाला सांगणार आहे.
तुम्हाला नाही नाही नाही, तुम्हाला माऊली कोण चहा घेण्यात लागेल. तुम्हाला तर माहिती आहे, माऊली कोणाचं काही पाणी तरी घेते का?
नाही घेत. पण ऐका, मी सकाळ धरून कमीत कमी तिथं 50 ची ऐका 30 जवळजवळ 90 च्या पाजलेत लोकांना मी सकाळपासून.
नाही, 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 हा. माऊली बोला, त्याला बोला. तुम्ही बोला तिकडे. हे राहू द्या थोडं बंद करा. बोलायला लय लाज होते आमची माऊली.
नाही नाही.
नाही नाही, बोला ना, चहा घ्या म्हणा, घ्या म्हणा, माझ्याकडून घ्या म्हणा, एवढं हा.
अहो, त्यांचं- घेऊ घेऊ. हा, गेलं त्यांचं, गेलं जातंय त्यांचं. चला ह्या गोष्टीवर आहे ना ही व्हिडिओ मित्रांनो हिथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. हा हाच आपण भेटतच राहू.